मित्रांनो, आत्ता आपण पाहिलं ते काय आहे माहिती आहे तुम्हाला? आपण जी व्हिडिओ पाहिली ती रॉन the garden scenes म्हणजेच जगातील सर्वात पहिली फिल्म, जी 1888मध्ये फ्रेंच कलाकार लुईस ले प्रिन्स यांनी बनवली होती. पण हा सिनेमा नावाचा प्रकार भारतात कोणी आणला माहिती आहे? मंडळी, भारताने समृद्ध अशी नाट्यसृष्टी पाहिली, पण पडद्यावरची चित्र पाहिला तो पहिल्यांदा घाबरला. या पडद्यावरच्या चित्राची सवय संपूर्ण भारताला कोणी लावली? आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एका व्यक्तीचं जीवन, ज्यांचं नाव आपल्याला सर्वांना माहिती असणं आवश्यक आहे, ते म्हणजे दादासाहेब फाळके. तर नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत अशोक मोकल तुमचं स्वागत करतोय Chandrakor Films प्रेझेंट चित्रलेख या सिरीजमध्ये. मंडळी, भारतीय सिनेमा म्हटलं की दादासाहेब फाळके यांचं चित्र डोळ्यासमोर येतं. एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी या सृष्टीला एक नवीन दिशा दिली. पण ही सुरुवात सोपी होती का? <laughs> तर नाही. दादासाहेब फाळके या माणसाने भारतात चित्रपट आणण्यासाठी त्यांचं सर्वस्व पणाला लावलं. 1900च्या काळात भारतीय लोक या पडद्यावरच्या चित्राला ब्लॅक मॅजिक म्हणजे चेटूक म्हणायचे, हे तुम्हाला माहिती आहे का? पण याच्यात बदल घडवला तो दादासाहेब फाळके यांनी. दादासाहेब फाळके यांचं सुरुवातीचं आयुष्य खूप साधं होतं. त्यांना लहानपणापासून चित्रकलेची आवड होती. फाळके यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेतला आणि तिथे चित्रकलाची गोडी लागली. त्यांना हौशी कलावंतांना अभिनय शिकवणे, त्यांची रंगभूषा व वेशभूषा करणे याचीही आवड होती. आता संपूर्ण जगात चित्रपटाची सुरुवात केली ती लुमियार ब्रदर्स यांनी. याच काळात आसपास भारतात the life of Christ हा सिनेमा दाखवला गेला होता. फाळके यांनी हा सिनेमा पाहिला आणि त्यांच्या मनाने ही हलती चित्र बनवण्याचा ध्यास घेतला. हे एक तंत्र आहे, आपण आपली कथा त्या पद्धतीने सांगू शकतो. आणि याच विचाराने त्यांना एक कन्सेप्ट मिळाली. The life of Christ या चित्रपटातून प्रेरणा घेऊन उभारण्याचे ठरवले आणि त्या उद्दिष्टाने त्यांचा चित्रपट निर्मितीविषयी अभ्यास रात्रंदिवस सुरू झाला. त्यांना डोळ्यावर अतिताणाने तात्पुरते अंधत्व आले. या अंधत्वाने त्यांचे काहीही बिघडवले नाही. डोळे ठीक झाल्यानंतर फाळके पुन्हा कामाला लागले सगळ्यात आधी ते इंग्लंडला गेले. तिकडे त्यांनी सिनेमाचं संपूर्ण तंत्र शिकून घेतलं. फाळके यांचा खरा प्रवास सुरू झाला तो राजा हरिश्चंद्र या चित्रपटाच्या निर्मितीसह. राजा हरिश्चंद्र तयार करणे म्हणजे काय, यासाठी दादासाहेब फाळके यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. सर्व काही नवं होतं. पटकथा, कलाकार, सेट डिझाईन, कॅमेरा, प्रत्येक गोष्ट एक चॅलेंज होता. दादासाहेब फाळके यांचं कलेक्टिव्ह ध्येय होतं भारताच्या कथेची सुंदरपणे सादरीकरण करणे, जे ते अक्षरशः जगले. राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला पूर्णपणे मूक चित्रपट होता जो 1913 मध्ये प्रदर्शित झाला. राजा हरिश्चंद्राचा रिलीजचा काळ भयंकर असा होता. एखादा तुमचा आवडते कलाकार, दिग्दर्शक असलेला नवीन चित्रपट आलाच की फर्स्ट डे फर्स्ट शो तुम्ही जाता. तसं त्यावेळी काही नव्हतं. एक तर सिनेमाच्या तंत्रज्ञानाची कमतरता, दुसरं चित्रपट उद्योग नवीन होता आणि त्यासाठी प्रेक्षकही तयार नव्हते. फाळकेंनी खूपच प्रभावीपणे मीडियाचा वापर केला होता. या साहित्यातून चित्रपटाचे कथानक, कलाकार आणि चित्रपटाच्या अनुभवातील नाविन्य याबद्दल माहिती दिली. फाळके यांनी चित्रपटाचा थेट ट्रेलर म्हणजेच सिनेमा काही भाग लोकांसमोर लाईव्ह सादर करणे अशी स्ट्रॅटर्जी आखली आणि सिनेमॅटिक अनुभवाची झलक आणि दर्शकामध्ये उत्सुकता निर्माण केली. तरीही सुरुवातीच्या काळात चित्रपट पाहायला कमी प्रेक्षक आले, पण दादासाहेब फाळके यांनी ह्या अडचणींना पचवून त्या काळात त्यांचा दृढ निश्चय सिद्ध केला. त्यांचं लक्ष फक्त एका गोष्टीकडे होतं, चित्रपटाला लोकांच्या मनात, हृदयात स्थान मिळवून देणे. आपल्या मेहनतीच्या आधारावर भारतीय चित्रपटाला जन्म दिला, ज्याने या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला, तो आदरणीय माणूस म्हणजेच दादासाहेब फाळके. राजा हरिश्चंद्र केवळ एक चित्रपट नव्हता, एक शोध होता. ज्यावेळी दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र प्रदर्शित केला तेव्हा भारतीय चित्रपटसृष्टीने एक मोठं पाऊल टाकलं होतं. त्यांची धडपड, त्यांचा संघर्ष आणि त्या संघर्षामधून प्रकटलेला विश्वास, हा विश्वास असाच अनेक आगामी पिढ्यांना मार्गदर्शन करत राहील. आज भारतात चित्रपट उद्योग सुरू होऊन 100 वर्षावरून अधिक होऊन गेलेत. या भारतीय सिनेसृष्टीबाबत तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Chandrakor Films चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच तुम्हाला आमच्यासोबत कोलॅबरेशन करायचं असेल तर chandrakorfilms.in या वेबसाईटवरती व्हिजिट करा. आणि असेच अज्ञात कलाकार ज्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीला क्रांतिकारक वळण दिलं त्याबद्दल जाणून घ्यायला चित्रलेखाच्या प्रवासात शेवटपर्यंत सोबत राहा. धन्यवाद.